मुंबई गोवा महामार्गावर मौजे रातवड गावाच्या हद्दीत एसटी बसला अपघात होऊन ती बस पलटी झाल्याने यामध्ये ७ जण जखमी झाल्याची घटना घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार २९ जुलै रोजी श्रीवर्धन भिवंडी बस माणगावहून मुंबईकडे जात असताना सायंकाळी ५ वाजण्याच्या दरम्यान मौजे रातवड गावाच्या हद्दीत ही बस आली. यावेळेस चालकाचं बसवरील नियंत्रण सुटल्याने ही बस महामार्गाच्या खाली जाऊन शेतात पलटी झाली आहे. बसमध्ये एकूण २४ प्रवासी प्रवास करत होते. या अपघाताची माहिती मिळताच माणगाव पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले आहेत. या अपघातामध्ये निकिता पवार वयवर्ष ३०, जितेंद्र पवार वयवर्ष ३५, जिनल जितेंद्र पवार वयवर्ष ९, तसंच महेश जाधव वयवर्ष २४ आणि रोहित पांडे वयवर्ष ३०, सोबतच माया जाधव वयवर्ष ५५ असं आणि बस चालक असे एकूण ७ जण यामध्ये जखमी झाले आहे. तर जखमींना उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालय माणगाव येथे दाखल करण्यात आलं असून पुढील घटनेचा तपास माणगाव पोलिसांकडून केला जात आहे.